रामकृष्ण हरी माऊली. माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आला शंकराचा वार बाय मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाय मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. शिवभक्तीचा मला लागला छंद, तुझे नाम घेता मला झाला आनंद. शिवभक्तीचा मला लागला छंद, तुझे नाम घेता मला झाला आनंद. करीतो भक्ताचा उद्धार शिव महिमा अपरंपार. करीतो भक्ताचा उद्धार शिव महिमा परंपार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाय मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाय मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. भोलेनाथा दर्शनाला भक्ताची घाई, तुझ्या दर्शनाचे वेड मला लई. भोलेनाथा दर्शनाला भक्ताची घाई, तुझ्या दर्शनाचे वेड मला लई. वंदिते मी वारंवार दाव तुरे मजला चमत्कार. वंदिते मी वारंवार दाव तुरे मजला चमत्कार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाय मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाय मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. शंकरा तुला आता एकच मागण, सुख शांती नांदू दे रे दर्शन घेईन. शंकरा तुला आता एकच मागण, सुख शांती नांदू दे रे दर्शन घेईन. तुझा जप मी करणार, तुला वाहीन बेलफुलहार. तुझा जप मी करणार, तुला वाहीन बेलफुलहार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाय मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाय मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. धन्यवाद माऊली.